रसिक श्रोते हो, आपल्या आजूबाजूला असणारी सारीच माणसं आपली नसतात बरं का. विश्वासघात करण्याचा सध्या एक मोठा ट्रेंड सुरू झालाय. सुख मिळत नसेल तर ते ओरबाडून घ्यायचे, पदोन्नती मिळत नसेल तर ती कट कारस्थान करून मिळवायची. आणि प्रेमात तर सध्या खूप स्पर्धा सुरू आहे. कपडे बदलत असतो तसे पार्टनर बदलले जातात. आज एक तर उद्या दुसरा, मध्येच एक अजून तिसरा. गंमत आहे ना? बरं बरं, ही नाती टिकतात असे अजिबातच नाही. कारण वरून सुंदर वेस्टर्न घातलेली ही माणसं आतून बोगस बियाण्यासारखी असतात बरं का. मातीत रुजतात, कोंबही येतो, मात्र मात्र 8-10 दिवसात जळून जातो. ना त्यांना प्रेमाचा अर्थ कळलेला असतो, ना त्यांना वाट बघायची सवय असते. झटपट आनंद, सुख, मौज आणि मज्जा आणि भरमसाठ शॉपिंग कशी करता येईल इतकाच हेतू आजकालच्या प्रेमात राहिलाय मित्रांनो. विवाह संस्था तिचे तर कधीच 3-13 वाजवले. लग्न इतकी रिस्क सध्या कशातच नाही राहिली. एखादी व्यक्ती फार पुण्यवान असेल ना, ज्याला ज्याला चांगली पत्नी किंवा पती मिळतो, नाहीतर एकंदरीत परिस्थिती फारच बिकट झाली आहे नाही का? म्हणून माणसं ओळखायला शिका. शब्द निकिता रत्नपारखी आणि अभिवाचन Umesh Shinde. धन्यवाद.